नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बिहारमध्ये भाजपला चारी मुंड्या चीत करून महाआघाडीची स्पष्ट बहुमताकडे वाटचाल. नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री. पंतप्रधानांसह अनेक राजकीय नेत्यांकडून नितीश कुमारांचं अभिनंदन. नितीश, लालू प्रसाद यांनी मानले मतदारांचे आभार. उद्योग समूह आणि स्वयंसेवी संस्थांनी राष्ट्रीय कर्तव्य म्हणून जलयुक्त शिवार अभियानासाठी पुढाकार घ्यावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाच्या कामाचा रेल्वे मंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. आणि म्यानमारमध्ये संसदीय निवडणुकांसाठी 25 वर्षांनंतर प्रथमच मुक्त वातावरणात मतदान. सविस्तर वृत्त. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा प्रणित आघाडीला चारी मुंड्या चीत करत संयुक्त जनता दल, राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसच्या महाआघाडीची स्पष्ट बहुमताकडे वाटचाल सुरू आहे. विधानसभेच्या सर्व 243 जागांवरचे कल हाती आले असून महाआघाडीनं 178 जागांवर, भाजपा आघाडीनं 59 जागांवर, डाव्या पक्षांनी 2 तर अन्य उमेदवारांनी 4 जागांवर आघाडी घेतली आहे. 190 जागांचे निकाल हाती आले असून संयुक्त जनता दलप्रणित महाआघाडी 139 जागांवर विजयी झाली असून भाजपा आघाडीला 47 जागा मिळाल्या आहेत. मुख्यमंत्री नितीश कुमार, राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव आणि काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली महाआघाडीनं लढवलेल्या निवडणुकीत नितीश कुमारांच्या संयुक्त जनता दलाची 2010च्या निवडणुकीच्या तुलनेत पिछेहाट झाल्याचं चित्र आहे. गेल्या निवडणुकीत 115 जागा जिंकलेल्या या पक्षाला केवळ 69 जागांवर आघाडी मिळाली. मात्र लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाला मतदारांनी 2010च्या निवडणुकीच्या तुलनेत भरघोस कौल दिला आहे. गेल्यावेळी 22 जागा जिंकलेल्या राजदला आता तब्बल 74 जागांवर आघाडी मिळाली आहे. गेल्यावेळी 4 जागा जिंकलेल्या काँग्रेसनं आता 15 जागांपर्यंत मजल मारली आहे. सत्तेची स्वप्न पाहणाऱ्या भारतीय जनता पार्टीला बिहारी जनतेनं मोठा फटका दिला असून त्यांची संख्या 91 वरून 61 पर्यंत खाली येत असल्याचं दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तसंच खासदार संजय राऊत, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव यांचं अभिनंदन केलं आहे. महाआघाडीवर विश्वास दाखवून भरघोस मतांनी विजयी केल्याबद्दल नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव या दोघांनीही बिहारी जनतेचे आभार मानले आहेत. तसंच नितीश कुमारच बिहारचे पुढले मुख्यमंत्री होणार असल्याचं महाआघाडीतर्फे स्पष्ट करण्यात आलं आहे.
तो ये साफ दिखता है कि लोगों के मन में कुछ आशा है।
बिहार को आगे बढ़ना चाहिए और तेजी से आगे बढ़ना चाहिए और समाज के हर तबके के मन में जो उम्मीद है, हम सब लोग उसको अच्छी तरह समझते हैं और जो जनता की उम्मीद है उसके अनुरूप हम लोग काम करेंगे।
बिहारमधल्या पराभवाच्या कारणांची मीमांसा करण्याच्या दृष्टीनं भाजपच्या महत्वाच्या नेत्यांची बैठक पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या नवी दिल्लीतल्या निवासस्थानी आज झाली. या बैठकीला बिहार निवडणुकीची जबाबदारी सोपवण्यात आलेले नेतेही उपस्थित होते. भाजपच्या संसदीय पक्षाची बैठक उद्या आयोजित करण्यात आली आहे. पावसाचा प्रत्येक थेंब अडवून आपल्या गावचं शिवार जलयुक्त करण्याचा संकल्प प्रत्येकानं करावा. यासोबतच उद्योग समूह आणि स्वयंसेवी संस्थांनी राष्ट्रीय कर्तव्य म्हणून जलयुक्त शिवार अभियानासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नागपूर जिल्ह्यातल्या हिंगणा तालुक्यातल्या मौजा अंबाझरी इथल्या 36 किलोमीटर नाला खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या कामाचा आरंभ आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्रत्येक गावातल्या पाण्याचा ताळेबंद ठेवून उपलब्ध तसंच आवश्यक पाणी गावाच्या शिवारातच पाणलोट विकासाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलं जाणार आहे. यासाठी माथा ते पायथा या प्रणालीनुसार जास्तीचं पाणी अडवण्यात येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. मागास भागातल्या 58,000 कृषीपंपांना वीज जोडणी दिल्यामुळेच शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन होत असल्याचं त्यांनी सांगितलं. दुष्काळ हा नैसर्गिक नसून मानवनिर्मित असल्यामुळे निसर्गाने दिलेले नदीनाले समृद्ध करून आपलं राज्य सुजलाम सुफलाम करूया असेही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. कोकणातली बंदरं रेल्वे मार्गाने जोडली तर कोकणाचा विकास होईल म्हणून दिघी, जयगड, देवगड ही बंदरं कोकण रेल्वेला पहिल्या टप्प्यात जोडणार असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. कोकण रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज रायगड जिल्ह्यातल्या कोलाड इथं प्रभू यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. कोकणातल्या स्थानिक उत्पादनांची विक्री केंद्र कोकण रेल्वे सुरू करत आहे. तसंच माजी केंद्रीय मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांच्या नावानं गोव्यात टनेल इन्स्टिट्यूट तर कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री रामकृष्ण हेगडे यांच्या स्मरणार्थ पोलाद विकास प्रशिक्षण संस्था सुरू करणार असल्याची घोषणा प्रभू यांनी यावेळी केली. केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीतेही यावेळी उपस्थित होते. रोहा ते दिघी आणि पेण ते अलिबाग या रेल्वे मार्गाच्या कामाला दिघी पोर्ट आणि RCF उद्योग समूहाच्या सहकार्यानं लवकरात लवकर सुरुवात करता येईल असं गीते यांनी यावेळी सांगितलं. खासदार विनायक राऊत आणि आमदार सुनील तटकरे यावेळी उपस्थित होते. कोकण रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाच्या कामासाठी 10,750 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून हा प्रकल्प पूर्ण व्हायला साधारण 5 वर्ष लागणार आहेत. सध्या कोकणातून दक्षिण भारतात जाणाऱ्या रेल्वेगाड्यांना एकच मार्ग आहे. त्यामुळे अनेक रेल्वेगाड्यांचा प्रवास रखडतो आणि प्रवाशांना आपल्या इच्छितस्थळी वेळेवर पोहोचता येत नाही. त्यामुळे हे काम पूर्ण झाल्यानंतर रेल्वे प्रवासाचा वेळ नक्कीच वाचणार आहे, तसंच रेल्वेच्या उत्पादनातही भर पडणार आहे.
बिहार निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपच्या सर्वच कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला होता, मात्र अपेक्षित यश मिळू शकलं नाही याची खंत वाटते, असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं. ते आज बार्शी इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. बिहार निवडणुकीच्या निकालांबाबत शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केलेल्या विधानाकडे लक्ष देण्याची गरज नाही, असंही बापट यांनी यावेळी सांगितलं. बीड जिल्ह्यातल्या आष्टी, पाटोदा, शिरूर आणि वडवणी या 4 नगरपंचायतींमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या हस्ते आज सत्कार करण्यात आला. बीड जिल्ह्यातल्या 3 नगरपंचायतींवर राष्ट्रवादी काँग्रेसनं स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या आज घोषित झालेल्या निकालांबद्दल धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की हा निकाल म्हणजे परिवर्तनाची नांदी आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 7 चारा छावण्यांना 60 लाख रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. पशुधनाची योग्य देखभाल न केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. यात खुद्द मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलेल्या एका चारा छावणीचाही समावेश आहे. दुष्काळी परिस्थितीत जनावरं जगवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं 14 चारा छावण्यांना मंजुरी दिली होती. त्यातल्या 7 छावण्या प्रत्यक्ष सुरू आहेत. संबंधित तालुक्यातल्या तहसीलदारांनी केलेल्या या छावण्यांच्या तपासणीत गंभीर त्रुटी आढळून आल्या. नौदलातर्फे आज मुंबई ट्रॉम्बे इथल्या नेव्हल आर्मामेंट डेपो इथं मच्छीमारांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. नौदलाचे कमांडिंग ऑफिसर INS Tanaji आणि कमांडर अँटोनी जॉर्ज यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. स्त्रीरोग, त्वचारोग तसंच दंत तपासणी अशा विविध आरोग्यविषयक समस्यांसाठी या शिबिरात तपासणी केंद्र उभारण्यात आली होती. अनेक मच्छीमार बांधवांनी याचा लाभ घेतला. दिवाळीत बच्चे कंपनीला फटाके, फराळ याबरोबरच मातीच्या किल्ल्यांचंही आकर्षण असायचं. आता मात्र वाढतं शहरीकरण आणि औद्योगिकरणामुळे मातीचे किल्ले बनवण्याची परंपरा लोप पावत आहे. हा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी किल्ल्यावर ठेवायच्या आकर्षक मूर्ती बनवण्याचा उपक्रम अहमदनगरच्या सुमित शिर्के या तरुणानं हाती घेतला आहे.
दिवाळीत तयार केल्या जाणाऱ्या मातीच्या किल्ल्यांमध्ये ठेवण्यासाठी मूर्ती तयार करणं हा आता सुमित शिर्केचा व्यवसाय झाला आहे. घरातल्या अंगणात बसून सुमित शिवाजी महाराज, मावळे, भालदार, चोपदार, तोफधारी सैनिकांच्या मूर्ती तयार करतो. दिवाळी दरम्यानच्या 2 महिन्यात सुमारे 35 ते 40 हजार मूर्ती सुमित आणि त्याचे सहकारी तयार करतात.
याच्यामध्ये लहान मुलांना जास्त आवड आहे. तर गणपती वगैरे आपण जे करतो त्यापेक्षा मावळ्यामध्ये यांना जास्त आवड आहे. आणि त्यातून मी एक असं निरीक्षण केलं की मुलांना जे शाळेमध्ये कधी कधी समजत नाही ते मावळेमधून समजतं की याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात. शाहिस्ते खान, औरंगजेब, शिवाजी महाराज, अफजल खान, काय शहाजी राजे, संभाजी राजे, हे सगळं त्यामुळे त्यांना इतिहास दिवाळीच्या निमित्ताने इतिहास कमीत कमी त्यांना समजतो.
सुमितनं तयार केलेल्या मूर्ती ठेवण्यासाठी अनेक जण आता किल्ले बनवू लागले आहेत. या उद्योगातून फारसा नफा मिळत नसला तरी आपण मूर्ती तयार करून किल्ले बनवण्याच्या ऐतिहासिक परंपरेला टिकवून ठेवण्यात हातभार लावत असल्याचं समाधान सुमित आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे.
म्यानमारमध्ये 25 वर्षांनंतर प्रथमच मुक्त वातावरणात संसदीय निवडणुकांसाठी आज मतदान झालं. मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा होत्या. म्यानमारमध्ये असलेल्या लष्करी राजवटीविरुद्ध लढा देणाऱ्या आंग सान सू की यांनी राजधानी यांगून इथं मतदान केलं. त्यांच्या नॅशनल लीग फॉर डेमोक्रसी या पक्षाला अनेक जागा मिळण्याची शक्यता आहे. तर सत्तारूढ युनियन सॉलिडॅरिटी डेव्हलपमेंट पार्टीला लष्कराचा पाठिंबा आहे. हवामान. येत्या 48 तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 36, किमान 21, नागपूर 32 आणि 19, पुणे 33 आणि 17, औरंगाबाद 33 आणि 19, नाशिक 33 आणि 16, कोल्हापूर 32 आणि 20, रत्नागिरी 37 आणि 24, सोलापूर 36 आणि 22 आणि अमरावती कमाल 32 आणि किमान 19 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. बिहारमध्ये भाजपला चारी मुंड्या चित करून महाआघाडीची स्पष्ट बहुमताकडे वाटचाल. नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री. पंतप्रधानांसह अनेक राजकीय नेत्यांकडून नितीश कुमारांचं अभिनंदन. नितीश, लालू प्रसाद यांनी मानले मतदारांचे आभार. उद्योग समूह आणि स्वयंसेवी संस्थांनी राष्ट्रीय कर्तव्य म्हणून जलयुक्त शिवार अभियानासाठी पुढाकार घ्यावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाच्या कामाचा रेल्वे मंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. आणि म्यानमारमध्ये संसदीय निवडणुकांसाठी 25 वर्षांनंतर प्रथमच मुक्त वातावरणात मतदान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. बहुचर्चित बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल आज हाती आले. प्रचाराच्या वेळच्या सर्व ठोकताळ्यांना हूल देऊन मतदारांनी त्यांचा कौल महाआघाडीच्या पदरात टाकला. पक्षांच्या लोकप्रियतेचे हिशेब नव्यानं मांडायला भाग पाडणाऱ्या या निकालाबद्दल विश्लेषण करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.